The Daily Update News.
नेरमध्ये शासन आपल्या दारी आणि विधी सेवा महाशिबिराचा उत्साह. न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर यांच्या हस्ते नेर इथं महामेळाव्याचं उद्घाटन. न्यायव्यवस्था, शासन आणि जनता यामधील दुवा बळकट करण्याचा प्रयत्न. सुमारे 3000 लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांच्या लाभाचं वितरण. सामान्य नागरिकांना एकाच छताखाली न्याय आणि शासकीय योजनांची माहिती मिळावी या उद्देशानं नेर येथील तालुका क्रीडा संकुलात विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा उत्साहात पार पडला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना न्यायमूर्ती जवळकर म्हणाले की अशा उपक्रमांमुळे शासन आणि जनतेमधील दरी कमी होऊन खऱ्या अर्थानं शासन आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली आहे. त्यांनी दुर्बल घटक, महिला आणि शेतकऱ्यांनी मोफत कायदेशीर सल्लाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. तसेच सेंद्रिय शेतीवर भर देण्याचंही सुचवलंय. न्यायमूर्ती जवळकर आणि न्यायमूर्ती मेहता यांनी स्वतः मंचावरून खाली उतरून वयोवृद्ध व दिव्यांग लाभार्थ्यांना लाभाचं साहित्य वाटप केले. कृषी, माविम, समाज कल्याण अशा विविध विभागांतर्गत 3000 लाभार्थ्यांना मदतीचं वाटप झाले. जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा न्यायाधीश शेखर मुनघाटे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या महामेळाव्यामुळे कागदपत्रांची पूर्तता आणि नोंदणीची प्रक्रिया सुलभ झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.